Hi guys, Shri Swami Samarth, समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर आज आहे वसुबारस, तर मी केलेली आहे माझ्या घरी छोटीशी पूजा, तर तुम्ही बघू शकता या. तर तुम्हाला माहिती आहे आपण वसुबारस हा दिवस आज का केला जातो, तर दिवाळीच्या ही सुरुवात आहे आणि एक आईचं आणि बाळाचं आज खूप मोठा असा दिवस आहे. आणि गौमाता ही तिच्या मुलासकट आपण तिची आज पूजा करतो. आज तिला आपण बोलतात ना, गाईचा गोठा हा आपल्या जिथे आपण राहतो तिथे जवळ असू शकतो, नसू शकतो, म्हणून आपण त्या गाई वासराची पूजा घरी करतो. जर त्यांच्याकडे तिथे जाण्या इतपत आपल्याला वेळ नसतो किंवा आपल्या जवळ असा गोठा वगैरे नसतो, त्याच्यामुळे आपण हा वसुबारसचा दिवस आज सेलिब्रेशन केला जातो दिवाळीच्या आधी. आपल्या दिवाळीची आजपासून सुरुवात झालेली आहे. तर मीही छोटीशी पूजा केलेली आहे वसुबारसची, तुम्ही बघू शकता. ती कशी वाटली ही मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा. पण आज तुम्हाला आजपासून वसुबारसची पूजा करण्याचं कारण की आपली दिवाळीची सुरुवात आजपासून झालेली आहे. छान छान लोकांच्या दारामध्ये दिवे लागलेले आहेत, कोणाच्या घरामध्ये आपल्या काय बोलत छान असं वातावरण झालेलं आहे.
वातावरण, पॉझिटिव्हनेस.
आणि वसुबारस आज असल्यामुळे छान अशी आपण छोटीशी पूजा केली आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये हा दिवस आजचा सेलिब्रेशन झाला असेल. आणि छान छान असे दिवे लागलेले आहेत लोकांच्या दारामध्ये आणि घरामध्ये आपलं गौमाताचं पूजाही झालेली आहे आणि पूजाही केली असणार. मी तर केली आहे माझ्या घरी गौमाताची पूजा. तर आज दिवाळीची सुरुवात झालेली आहे वसुबारसच्या ह्याच्याने. तर तुम्ही आपला दिवाळीचा सण हा आजपासून चालू झालेला आहे आणि आपल्या घरामध्ये लहान लहान मुलं आहेत तर त्यांनाही हे सण कळले पाहिजेत. म्हणून हे सण तुम्ही जर ही पूजा करत नसाल तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही ही पूजा करा. जर करत असाल तर करा किंवा नसाल करत तर तुम्ही कोणत्या गाईच्या गोठ्याच्या इथे जा, आपल्या छोट्या मुलाला घेऊन त्याला दाखवा की आज वसुबारस हे काय आहे, ह्याच्यानी दिवाळीची या सणाने आपली सुरुवात झालेली आहे. तर हे आपल्या मुलांना कळलं पाहिजे. तर मग भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला छोटासा तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर भेटूया आपण उद्या धनतेरसला. हॅपी दिवाळी माझ्या पूर्ण फॅमिलीला.
हॅपी दिवाळी.
बाय.